नमस्कार. आता अर्जुनची उष्टी हळद ही सायलीलाच लागलेली असते, त्यामुळे प्रियाची खूपच चिडचिड झालेली असते. प्रिया ही सायलीच्या इथे येते आणि सायलीच्या डायरेक्ट हातच मुरगळते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली ग इथे यायची? मुळात तुला कळलंच कसं हे लग्न नाशिकमध्ये होणार आहे ते, हे तुला कळलं कसं? तेव्हा लगेच, अगं माझं अर्जुन सरांवर मनापासून खूप प्रेम आहे आणि अर्जुन सरांचं देखील, त्यामुळे मला कळणार नाही का अर्जुन सरांचं लग्न कुठे होतो आहे ते? आणि माझ्यासोबत भरपूर माझी माणसं आहेत कमावलेली, ती असतात माझ्या मदतीला. तेव्हा अस्मिता म्हणते, एक गोष्ट लक्षात ठेव सायली, लग्न हे अर्जुनसोबत माझंच होणार आहे. सायली तिच्या कानाखाली मारते आणि म्हणते, तू एक गोष्ट लक्षात ठेव, माझं आणि अर्जुन सरांचंच लग्न होणार आहे. आता मात्र प्रियाला खूपच राग येतो. प्रिया अर सायलीला म्हणते, सांगितलं ना तुला की माझं आणि अर्जुन सरांचं लग्न होणार आहे, तू इथून निघून जा, नाहीतर मी काय करेन ना ते बघ. सायली म्हणते, काय करणार आहेस गं तू? आता काही करू शकत नाहीस, तू नुसत्या पोकळ धमक्या देऊ शकतेस. काय झालं गं संगीतामध्ये? शेवटी संगीताच्या कार्यक्रमामध्ये मध्ये मी आणि अर्जुन सरच नाचलो ना गं, तू नाचणार होतीस, काय झालं? पण शेवटी जे देवाच्या मनात आहे ना तेच होणार आहे, हे लक्षात ठेव. आता मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो. प्रिया ही सायलीला आता ढकलून देणार असते, तेवढ्यात तिथे अर्जुन येतो आणि सायलीला लगेच पकडतो आणि प्रियाचं थोबाड फोडतो आणि म्हणतो, अगं तू किती किती आमच्या दोघांना वेगळं करण्याचा प्रयत्न करणार आहेस, शेवटी काय होतंय, आम्हीच दोघं एकत्र येतोय आणि आमचंच लग्न होणार आहे, हे तू लक्षात ठेव. आणि अर्जुन तिथेच सायलीच्या हातात हात देतो आणि प्रियाचे चांगल्याच नांग्या ठेचतो. रागाने प्रिया बाहेर येते तेव्हा तिथे रम्या उभी असते. रम्या तिला म्हणते, काय झालं ग? तेव्हा प्रिया म्हणते, ही सायली ही सायली तर माझ्या पाचवीलाच पुजली आहे, मला म्हणते माझं आणि आता अर्जुनचंच लग्न होणार आहे, तिचं आणि अर्जुनचं लग्न मी होऊच देणार नाही. तेव्हा रम्या म्हणते, मग काय करणार आहेस तू? तेव्हा प्रिया म्हणते, मला काहीतरी करावं लागेल, तिला कोंडून तरी ठेवावं लागेल किंवा किडनॅप तरी करावं लागेल. आता त्या दोघींचं बोलणं कुसुम ऐकते आणि कुसुमला धक्का बसतो. कुसुम लगेच जाऊन चैतन्याला सांगते. चैतन्य म्हणतो, असं कसं करू शकते आपण? प्रत्येक वेळेस सायलीला एकटं सोडायचं नाही, सायलीसोबत किंवा मी, आपण दोघांपैकी एकाने तिच्यासोबत असलंच पाहिजे, तिला एकटं सोडायचंच नाही आपण. तेव्हा कुसुम म्हणते, ठीक आहे, मी जाते आता सायलीसोबत. तेव्हा चैतन्य म्हणतो, थांब, सायली अर्जुनसोबत बोलतेय, त्या दोघांना मी बोलायला दिलं आहे. तेव्हा कुसुम म्हणते, काय, सायली आता अर्जुनसोबत आहे? तेव्हा लगेच चैतन्य म्हणतो, हो. तेव्हा कुसुम म्हणते, या मूर्खाला कळलं तर ही परत तमाशा करेल. तेव्हा चैतन्य म्हणतो, नाही समजणार, कारण जीवाने त्यांना एक सेपरेट अशी जागा दाखवली आहे, तिथे जाऊन ते दोघं बोलत आहेत. तेव्हा लगेच कुसुमला बरं वाटतं. कुसुम आणि चैतन्य म्हणतात, काही झालं तरी ना अर्जुन आणि सायलीचंच लग्न झालं पाहिजे. आणि चैतन्य म्हणतो, आपल्या ठरलेल्या प्लॅनप्रमाणेच कुसुमताई करायचं आहे लग्नाच्या दिवशी. तेव्हा कुसुम म्हणते, हो, आता फक्त आपलं एकच मिशन, अर्जुन आणि सायलीचं लग्न. तर आता अर्जुन आणि सायलीचं लग्न कुसुम आणि चैतन्य कसं लावून देणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.